सर्वांना प्रेज the Lord. ख्रिस्त येशूच्या नावामध्ये सर्वांना सलाम, शांती असो. गेले 2-3 दिवसांपासून आणखी काही वेगळ्या वेगळ्या अशा पोस्ट व्हायरल होत आहेत आणि घटना घडत आहेत. छत्तीसगडमधील आमच्या प्रिय भगिनी, दोन नन्स यांच्या बाबतीत आम्ही पाहतो की रेल्वे स्टेशनवरती त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि फूस लावून काही लोकांना धर्मांतरासाठी घेऊन जात आहे असं सांगण्यात आलं आणि प्रेशराईज करण्यात आलं आणि त्या ठिकाणची जी हिंदू संघटनेची जी स्त्री आहे, बहीण आहे, तिने अगदी अश्लील भाषेमध्ये त्यांच्याबरोबर बोलणं केलं, घाण भाषा वापरून, मारणार, कुटणार आणि ती भाषा एकदमच खालच्या दर्जाची. परंतु त्यांनी, जे आमच्या नन्स आहेत, त्यांनी जे मुलांना किंवा ज्या लोकांना घेऊन चालले होते त्याचे प्रूफ्स दिले, पुरावे दिले की आम्ही त्यांच्या घरच्यांच्या परवानगीने घेऊन चाललेलो आहोत. त्यांचं एज्युकेशन असेल, ज्या बाबतीत असेल ते, आम्ही त्यांना कोणती जोर जबरदस्ती करून घेऊन चाललेलो नाही. आईवडिलांच्या परवानगी त्यांच्याकडे लेखी स्वरूपात होते. तरी देखील त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी यांनी ऐकून घेतलं नाही. त्या ठिकाणचे असलेले जे दलाचे जे दलाल आहेत, तिथे येऊन त्यांना खूप भयंकर प्रकारे त्रास दिला आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. छत्तीसगड, झारखंड, बिहार, ओरिसा, मणिपूर, आता महाराष्ट्र या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडत आहेत आणि या घटनांमुळं समाजातलं जे वातावरण आहे ते दूषित आणि खराब होत आहे. या वातावरणाला पूर्ण जबाबदार या भारत देशातील RSS आणि बजरंग दल आणि BJP सरकार, गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि ज्या ज्या राज्यामध्ये घटना घडत आहेत त्या ठिकाणचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री याला जबाबदार आहेत. या घटना जर कधी वेळेत जर थांबल्या नाही तर याचे परिणाम सगळ्यांनाच भोगावे लागणार आहेत. जे त्रास देत आहेत त्यांनाही याचे परिणाम भोगावे लागतील आणि जे त्रासात आहेत तर ते ऑलरेडी त्रासातून जात आहेत. पण ज्या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे, लोकशाही आहे, हे आमचे संविधानिक अधिकार आहेत, हे हिरावून घेतल्या जात आहे. यामध्ये आमच्या लोकांना जाणीवपूर्वक गोवल्या जात आहे, वोवल्या जात आहे.
बजरंग दल, RSS या लोकांनी त्यांचे काही भाडोत्री लोक लॉन्च केलेले आहेत आणि या लोकांच्या मार्फत खोटे पुरावे देऊन, खोटे साक्षीदार उभे करून, खोटे पंचनामे करून खोट्या केसेस दाखल केल्या जात आहेत आणि त्या लादल्या जात आहेत. आणि कोणत्याही पोलीस स्टेशनला कोणताही अधिकारी ख्रिश्चन लोकांची बाजू ऐकत नाहीये. म्हणून आता सगळ्या ख्रिस्ती समाजाने जागं होऊन रस्त्यावर येण्याची गरज आहे. ही आपली आपल्या नागरिकत्वाची लढाई आहे. आपण कुठूनही बाहेरून आलेले लोक नाही आहेत. आपण या मातीत जन्मलेले लोक आहोत. या देशात बाहेरून आणलेले सगळ्या प्रकारच्या वस्तू या देशामध्ये चालतात. चायनाचं मटेरियल चालतं, जपानचं मटेरियल चालतं. जपानीज गाड्या आमच्या भारतात चालतात, चायनाच्या गाड्या आमच्या भारतात चालतात, चायनाच्या बॅटऱ्या आमच्या मोबाईलमध्ये चालतात, मॅन्युफॅक्चरिंग ही जपानची चालते, इस्रायलचं आम्हाला शेतकी नॉलेज चालतं, त्या ठिकाणचं प्रोडक्शन आम्ही घेतो. परंतु आमचा ख्रिस्त कुणाला चालत नाही. आणि मग असल्या प्रकारची जी हलकट वृत्ती आहे, हिचा विरोध करण्याची आता हीच वेळ आलेली आहे. आमच्या ख्रिस्ताने आमच्यासाठी जे रक्त सांडलं, आता त्याच्यासाठी आपल्याला स्वतःचं रक्त सांडायची वेळ आली तरी चालेल. आता आपल्याला बाहेर पडावं लागेल. ही आपली लढाई संविधानिक लढाई आहे, आपल्या हक्काची आहे आणि आपल्याला जाणीवपूर्वक आता वर्ज्य केलं जात आहे, जाणीवपूर्वक आपल्याला इग्नोर केलं जात आहे, जाणीवपूर्वक आपल्याला टाळल्या जात आहे. आजपर्यंत आपलं मतदान यांना चालत होतं, आजपर्यंत आपला टॅक्स त्यांना चालत होता, आजपर्यंत आपल्याकडे असलेल्या ज्या चांगल्या गोष्टी त्यांना चालत होत्या, हॉस्पिटल्स त्यांना चालत होते, इंग्लिश मिडियम स्कूल चालत होते, कॉन्व्हेंट स्कूल त्यांना चालत होते. आता फक्त त्यांना अलर्जी झालेली आहे. त्यांचा सगळा राग रोष फक्त ॲज पर ख्रिश्चन म्हणून ख्रिस्ती हे नाव ऐकलं की त्यांचं मूळव्याध उठायला सुरुवात झालेली आहे. त्यांच्या पोटामध्ये अपेंडिक्स फुटायला लागलेले आहेत, त्यांचा आतल्या जठर फुटायला लागलेला आहे. एवढी नालायक वृत्ती, एवढी घाण वृत्ती, एवढी नीच वृत्ती ही कुणाचीच असू शकत नाही. आणि म्हणून अशा या नालायक वृत्तीचा आता निषेध करण्याची वेळ आलेली आहे. या प्रकारचे घाणेरडे विचार, किती घाण विचार असावेत याला पण काहीतरी सीमा आहेत. अरे, ज्या नन्स, ज्यांचा कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाहीये, अरे त्यांनी स्वतःचा आयुष्याचा त्याग केलेला सोशल कामामध्ये, सामाजिक कार्यामध्ये, अनाथांचा कैवार घेण्यामध्ये, अनाथ लेकरांना सांभाळण्यामध्ये <clears throat> ज्यांचं योगदान एवढं श्रेष्ठ आहे. तुम्हाला माहिती आहे का, या भारतामध्ये शुश्रूषा म्हणजे नर्सिंग फील्ड जे आलं आहे ते एक मिशनरी स्त्री आहे, ती नर्स आहे. या भारत देशाला नर्स ही सेवा देणारी एक नन आहे. आणि नालायक लोक आज त्याच व्यक्तिमत्वावरती शिंतोडे फेकण्यासाठी पराकाष्ठेचा प्रयत्न करत आहे.
ज्या स्त्रीने याच्यापूर्वी धर्मगुरूंच्या तोंडात मारल्या, ज्या स्त्रीने याच्या अगोदर धर्मगुरूंच्या घरामध्ये घुसून त्यांना मारलं, रस्त्यावर ओढून मारलं, ती स्त्री पुढे येते आणि आता नन्स लोकांवरती ह्या प्रकारचे गुन्हे दाखल करायला लावते. तिची भाषा पहा, तिचं बोलणं पहा. अरे, हिच्यावरती जर आमच्या राजवाड्यातील, मातंगवाड्यातील किंवा आमच्या ख्रिस्ती बंधू भगिनीतील परिवर्तन न पावलेली किंवा परिवर्तनातून बाहेर आलेली एखादी स्त्री जर हिच्याकडे जर गेली ना, तर हिची भाषा बदलेल आणि हिची दशा पण बदलेल. आता हे दिवस नाहीयेत की आम्ही तुमचं ऐकून घ्यावं, तुमची जोर जबरदस्ती, तुमचा जुलूम आम्ही सहन करावा. आता ती वेळ नाहीये. आम्ही हे सहन करणं आमच्याच्याने शक्य नाहीये, कारण आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि आम्हाला या देशामध्ये कोणताही धर्म स्वीकारण्याची परवानगी संविधान देतं. आज आम्ही ख्रिश्चन आहोत, आम्हाला उद्या मुसलमान जरी व्हायचं असलं ते आम्ही ठरवू, आम्हाला सिख व्हायचं असलं आम्ही ठरवू, तो आमचा निर्णय आहे. आमच्यावर कोणी कोणी लादू शकणार नाही. आम्हाला कोणत्या धर्मात जायचं आणि कुठं जायचं हे तुम्ही आम्हाला सांगू नका. हा आमचा संविधानिक अधिकार आहे. तुम्हाला काय कायद्यामध्ये बदल करायचे ते करा. आमचा आध्यात्मिक जे फ्रीडम आहे, जे स्वातंत्र्य आहे, ते त्यावरती तुमची गदा चालणार नाही. आणि राहिलं, आम्ही जे सोशल काम करत आहोत त्याला जर तुम्ही धर्मांतराचं रूप देणार असाल, जर तुम्ही प्रलोभनाचं बोलत असाल, जर तुम्ही दबाव म्हणत असाल, तर मी तुम्हाला सांगतो की हे तुमचं साफ खोटं आहे. सफेद झूट ज्याला म्हणतात ते हे आहे. आणि म्हणून ज्या नन्स लोकांवरती या प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत, आम्ही या भाजप सरकारचं, हे भारतीय सरकारचं, जे मोदी सरकार आहे, त्याचा अगदी अगदी भयानक निषेध करत आहे. अरे, तुम्हाला थोडी पण लाज राहिली नाही? एवढे कसे निर्लज्ज तुम्ही झालात? ख्रिश्चन म्हटल्याच्या नंतर तुम्ही ज्याला म्हणतात ना, नावडतीचं मीठ आळणी, म्हणजे आम्ही किती चांगलं काम केलं तर ते खराब आहे, आम्ही किती पण महत्वाचं काम केलं ते खराब आहे, आम्ही शैक्षणिक जीवनामध्ये काम केलं ते खराब आहे, आम्ही लोकांच्या, गरीब लोकांसाठी मदतीला धावलं ते खराब आहे. आणि लगेच म्हणायचं 3 किलो तांदूळ, 5 किलो गहू. अरे, तुम्हाला लाज वाटते का? एखाद्या भुकेल्या व्यक्तीला अन्न देणं म्हणजे धर्मांतरण करणं आहे का? एखाद्या उघड्याला वस्त्र देणं हे धर्मांतरण आहे का? कुणाला जर एखाद्या ठिकाणी काम लावायचं असेल, ओळख असेल, मग एक धर्मांतरण आहे का? तुम्ही काय म्हटले अधिवेशनामध्ये की जर हे परत आदिवासी झाले तर आदिवासीची जी काही त्यांना सुविधा आहे आम्ही त्यांना परत करू, नाहीतर ते आम्ही काढून घेऊ. मग हे तुमचं प्रलोभन नाहीये? हा तुमचा दबाव नाहीये? मग आर्टिकल 25 काय सांगतं? एकीकडे लिहिलंय आम्हाला धर्म स्वीकारण्याचं स्वातंत्र्य आहे आणि तुम्ही म्हणता की तुम्ही धर्मांतरण करू शकत नाहीये.
हा किती मूर्खपणाचा कळस आहे. तुम्हाला माहिती आहे का, बायबलमध्ये असं लिहिलं आहे की एक व्यक्ती येरुशलेमकडून निघाला आणि एरिओकडे चालला. एरिओकडे चाललेला असताना त्याला काही चोरट्यांनी, भामट्यांनी मारलं आणि तो अर्धमेला झाला, बेशुद्ध अवस्थेत पडला. तिकडून एक याजक आला जो मंदिरामध्ये जाऊन सेवा करतो. त्याने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला हात पण नाही लावला, त्याला स्पर्श पण नाही केला, त्याची काळजी पण नाही घेतली. का? कारण त्याला माहितीये की जर तो त्याला हात लावील, त्याचं रक्त याच्या हाताला लागेल, तर तो मंदिरात जाऊन तशी सेवा करू शकणार नाही. याला परत पाठीमागे जावं लागेल, आंघोळ करावी लागेल, वस्त्र बदलावं लागेल आणि मग यावं लागेल. तोपर्यंत त्याचा मंदिरातला सेवेचा काळ संपून जाईल. म्हणून तो निघून गेला वाकडा रस्ता करून. नंतर एक लेवी आला, म्हणजे मंदिरामध्ये जी साफसफाई करणारा, सगळे पात्र स्वच्छ करून ठेवणारा तो आला. आणि त्याच्याही मनामध्ये तेच विचार आले की मी जर याला हात लावेल, याला उचलेल, याची काळजी घेईल, तर मग मला परत जावं लागेल, आंघोळ करून मला परत यावं लागेल, मग तोपर्यंत माझी ती सेवा कोण करणार? मला जावं लागेल, ती माझी जबाबदारी. म्हणजे मंदिराची सेवा करणारे किंवा देवाची सेवा करणारे हे दोघेही निघून गेले. आणि मग तिकडून एक शमरुणी व्यक्ती आला. शमरुणी या शब्दाचा अर्थ टाकलेला, निषिद्ध, अस्पृश्य. आणि तो व्यक्ती येतो आणि त्या अर्धमेल्या व्यक्तीला पाहतो आणि तो आपल्या गाढवावरून खाली उतरतो आणि उतरल्याच्या नंतर तो त्याला पुसतो, त्याला मरमपट्टी करतो, आपल्या गाढवावर बसवतो आणि त्याला उतार शाळेमध्ये घेऊन जातो जिथे विलाज होत आहे. आणि विलाजाच्या दरम्यान त्याच्यासाठी काही पैका देतो, तिथं म्हटले 2 नाणी देतो. आणि त्या ठिकाणी काळजी घेणाऱ्याला असं सांगतो, मी जाऊन परत येतो, तोपर्यंत याला बरं कर आणि यापेक्षा जर अधिक काही खर्च झाला तर मी परत देईन. जे धर्म धर्म म्हणून आता बोंबा मारत आहेत ना, ते ह्या पीडित लोकांची काळजी घेत नाहीत. जे धर्माचे सेवक म्हणून उभे आहेत ना, ते लोक पण अशा अर्धमेले अवस्थेतल्या लोकांची सेवा करू शकत नाही. परंतु खरे ते लोक आहेत जे पिडलेल्या लोकांची सेवा करत आहेत, ज्यांचा छळ होत आहे, ज्यांच्या बरोबर वाईट घडत आहेत, अर्धमेले अवस्थेत आहे, समाजात त्यांना स्थान नाही, कुणी त्यांना उचलत नाही, कुणी त्यांची काळजी घेत नाही, त्यांच्यासाठी हॉस्पिटल नाही, त्यांच्यासाठी कुठं शिक्षण नाही. अरे कोणतं सरकार आहे? लाज वाटायला पाहिजे. शाळा बंद केल्या तर मंदिरं बांधायला सांगतायत, नालायक. आज त्या लोकांची सेवा करणारे कोण आहेत जे अर्धमेले अवस्थेत पडलेले आहेत? जे तुम्ही आम्हाला वाईट म्हणता, अस्पृश्य म्हणता, दलित म्हणता, गावाबाहेरचे म्हणता, अरे या पीडित लोकांच्या, अर्धमेले अवस्थेत लोकांची आम्ही सेवा करतो आणि सेवा आम्हाला प्रभू येशूने दिलेली आहे. आणि मग आमच्यावर कोणतेही गुन्हे नोंद जरी झाली तरी आम्ही या गोरगरीब लोकांची सेवा करणं सोडणार नाहीये.
कारण आम्ही तुमच्या जीवावर या लोकांची सेवा करत नाही, तुमच्या पैशाने आम्ही या लोकांची सेवा करत नाही. आमच्या मनगटात ताकद आहे. परमेश्वर देवाने आम्हाला जे दिलं ना, आम्ही त्यातून त्यांची सेवा करतो. हॉस्पिटल्स उभारलेत, लोकांच्या आरोग्यासाठी आहेत. शैक्षणिक ठिकाण उभारलेत, लोकांना ज्ञान प्राप्ती होण्यासाठी आहे. जरा नीट विचार करा, भूतकाळात जा. या भारतामध्ये संस्कृत शिवाय दुसरी भाषा नव्हती. वेदांची भाषा कोणाला समजणारी नव्हती. या भारत देशात पहिलं भाषांतरित पुस्तक होऊन आलं, ज्याचं नाव आहे बायबल. आणि बायबल प्रत्येकाच्या हातात आलं, ज्याची भाषा आहे मराठी. हे बायबल मराठीत प्रत्येकाला वाचायला मिळालं, कारण बायबलमध्ये काही खोट नव्हती. पण तुमचे जे जे काही पुस्तक तुमच्याकडे होते ते आमच्या हातात कधी आले नाही. आम्हाला कधी मंदिरात येण्याची परवानगी नव्हती, आम्हाला कधी देवभक्ती करण्याची परवानगी नव्हती, आम्हाला कधी तळ्यावर येण्याची परवानगी नव्हती, आम्हाला कधी शिक्षण मिळालं नाही. आणि जर आता आम्हाला मिळत आहे तर नालायकांनो, तुम्हाला तुमच्या पोटात दुखण्याचं काय कारण आहे? ज्या ज्या ठिकाणी छळ होत आहे, ज्या ज्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल होत आहेत, काळजी करू नका. आमचा प्रभू न्यायी आहे आणि संविधान रीतीने आपण ही लढाई लढू. या लढाईमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे, घाबरायचं काही कारण नाहीये. सगळे तरुण एकत्रित या, चर्चेसमध्ये आव्हान करा, सगळे पास्टर्स, धर्मगुरू, फादर, सिस्टर्स एकत्रित या. काळजी करू नका, आमचा देव विजय देण्यासाठी समर्थ आहे. सत्ता पालटणारा देव आमचा देव आहे. सर्व सत्ताधारी देव आमचा देव आहे. सैन्यांचा यहोवा परमेश्वर देव आमचा देव आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, हे जाणीवपूर्वक खोटे पुरावे तयार करतायत, खोटे लोक उभे करत आहेत, खोट्या लोकांना लॉन्च करत आहेत, हे सुपाऱ्या देऊन लोकांना साक्षीदार बनवत आहेत. आणि म्हणून होत असलेले आरोप आणि प्रत्यारोप हे जास्त डोक्यात ठेवू नका. सोलापूरच्या घटनेमध्ये एक तो दाढीवाला बोलतो, तो म्हणतो यांच्या चर्चमध्ये वाईन पाजली जाते आणि बाई 2 तास बेशुद्ध होते. अरे मूर्खा, तुला अक्कल आहे का? आमच्या ख्रिस्ताच्या बलिदानाचं प्रतीक आहे ते, त्याचं स्मरण आहे ते. नालायकांनो, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? एका आध्यात्मिक विधीला, आध्यात्मिक नियमाला तुम्ही या प्रकारचं लांछनस्पद बोलताय, कलंक लावताय. कुठं फेडणार आहे तुम्ही? नालायकांनो, तुमचा शेवट काय असणार आहे? अरे तुम्ही देवाला सोडत नाही, तुम्ही धार्मिक लोकांना सोडत नाही. काय त्या ननचा काय दोष आहे जर ते पुरावे देतात तर? असल्या प्रकारची तुमची मगरुरी, दादागिरी ही सहन केली जाणार नाही. शेवटी आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत आणि आम्हाला या देशामध्ये हक्काने आणि सन्मानाने, इज्जतीने जगण्याचा अधिकार आहे. तो अधिकार जर कोणी आमचा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करेल, आम्ही त्या कोणालाही माफ करणार नाही आणि आम्ही त्यांना सुट्टी पण देणार नाही. Thank you.